नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा आता हे आपलं आहे पूर्ण गावरान कोंबडी पालन. त्याच्यामध्ये तुम्हाला ओरिजिनल गावरान कोंबडी कशी ओळखायची हा मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासोबत सोबत मित्रांनो आपण सोनाली, बेरड वगैरे सर्व कोंबड्या आपल्या याच्यात मिक्स आहे, तर त्या पण कशा ओळखायच्या हा पण मी तुम्हाला सांगून देतो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर हा व्हिडिओ शॉर्ट करू शकता. बघा आता मित्रांनो ही गावरानी कोंबडी आहे पांढऱ्या कलरमध्ये. बघा हिची सहसा ओळख आता कोणी हिला बॉयलर वगैरे म्हणजे हे म्हणू शकतो, पण मित्रांनो हे ओरिजिनल गावरान कोंबडी आहे. हिचं तुम्ही चेहऱ्यावरून ओळखू शकता. त्याच्यानंतर बघा हिच्यामध्ये हे जे पंखा राहते इथे मित्रांनो, हे जे पंखा आहे याच्यामध्ये मित्रांनो जर तुम्ही दुसरा कोणता व्हेरायटीचा घ्याल त्याच्यामध्ये इथे पंखा राहणार नाही. तर बघा हे ओरिजिनल असल्यामुळे कसं हे उडान राहते आपल्या कोंबडीला, त्याच्यामुळे. आता दुसरी ओळख मित्रांनो, हे पहिली ओळख झाली आहे पंखापासून. पंखापासून आपण ओरिजिनल गावरान कोंबडी ओळखू शकतो. हे बघा इथे पण पंखा आहे, इथे पण पंखा आहे, इथे पण पंखा आहे, ठीक आहे. आणि मित्रांनो हिचे वेट जास्त राहत नाही. गावरानी कोंबडी लक्षात ठेवा एक गोष्ट माझी नेहमी, गावरानी कोंबडी एक ते दीड किलोच्या वरती बनत नाही आणि ते किती मित्रांनो असं शेपमध्ये राहते कोंबडी, जसं असं लथ्थ राहत नाही बदकसारखे. त्याच्यासोबत सोबत बघा हिच्या पायाहून, पायाहून पण मित्रांनो सहज ओळखू शकतो बघा किती हालचाल करत आहे. हिच्या ह्या हालचालीहूनच आपण समजू शकतो गावरानी कोंबडी आहे म्हणून. तर मित्रांनो त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे मित्रांनो हिचे पाय. पाय बघा मित्रांनो, हे तुम्ही जर कधी चिकन शॉपमध्ये गेले असेल तर कॉकरेल बॉयलरचे पण पिसं बघितले असेल. त्याच्यानंतर ह्या मित्रांनो तिच्या पाय पण बघा, हा पायाहून पण तुम्ही सहज ओळखू शकता हे मित्रांनो गावरान कोंबडी आहे की नाही आहे का, ठीक आहे. हे पायाहून पण तुम्ही हे करू शकता. त्याच्यानंतर आता हे तोंड बघा जवळून दाखवतो तुम्हाला, ह्या तोंडाहून पण तुम्ही ओळखू शकता हे. आणि हे पहिलेच आक्रमक राहते कोंबडी जास्त, त्याच्यामुळे मित्रांनो हे गावरान कोंबडी ओळखून सहज आपण ओळखू शकता. तेव्हा याचे पाया वगैरे. आता याच्यानंतर थांबा दुसरं दाखवतो तुम्हाला याच्यावर सोनाली कोंबडीचे कोंबडी कशी राहते. आता हिला सोडून देतो, आता आपण सोनाली कोंबडी बघू. सोनालीची कोंबडी मित्रांनो आता फार्ममध्ये दिसली पाहिजे आपल्याला. ही आहे मित्रांनो. आता हिचे मित्रांनो वजन आहे दोन किलोच्या आसपास आहे. हा ठीक आहे मित्रांनो, हे दोन किलोचे आहे. हे मित्रांनो सोनालीची कोंबडी आहे. सोनालीची कोंबडी मित्रांनो बघा तिच्या पायाहून तुम्ही ओळखू शकता. आणि मित्रांनो हे वेटेड राहते. आता हिच्या गावरानीसारखं पालनपोषण झालं आहे म्हणून तुम्ही हिच्या चेहऱ्याहून आणि मित्रांनो मेन म्हणजे तुम्ही गावरान कोंबडी हे फक्त वजनाहून ओळखू शकता. मी आता तुम्हाला म्हणतो वजनाहून तुम्ही गावरानी कोंबडी नक्कीच ओळखू शकता, कारण का बघा वजन हे सहसा आपल्याला ओळखू येते. हम्म आता त्याच्यानंतर तिसरी व्हेरायटी दाखवतो, त्याच्यामध्ये खडकनाथ. खडकनाथची कोंबडी कशी राहते आता सापडेल नाही सापडेल आता बघू, कारण का बघा खडकनाथच्या कोंबड्याचा कमी आहे. हा जो दिसत आहे हा ओरिजिनल हा खडकनाथचा कोंबडा मित्रांनो. हा बघा आता हा जो आहे हा ओरिजिनल खडकनाथचा कोंबडा. त्याच्यानंतर मित्रांनो आता मुद्दा राहिला याचा, हे कोंबडी झाली आपली सोनालीची. आता त्याच्यानंतर तुम्हाला मी अगोदर जे दाखवली होती ते होती गावरानी, आता ही आहे सोनाली. हे बघा किती काय केलं बोंबलत नाही कोंबडी. हे बघा एकदम ना. आता ते जे अगोदरची कोंबडी होती ते किती ॲक्टिव्ह होती आपल्या याच्यामध्ये. तर मित्रांनो हा जे फरक आहे गावरानी कोंबडीमध्ये आणि हिच्यामध्ये, ते किती ॲक्टिव्ह होती आणि ही किती ॲक्टिव्ह आहे याच्यामध्ये समजू शकता तुम्ही नाही का. आता त्याच्यानंतर तुम्हाला खडकनाथची कोंबडी दाखवायची तर खडकनाथची कोंबडी दिसून नाही राहिली. बघा कसं आहे, आपल्या इथं सर्व मिक्स कोंबड्या असल्यामुळे तुम्हाला दाखवतो. हे बघा आता गावरानी कोंबडा सहसा सापडत नाही मित्रांनो. आता कसा सापडायचा हे बघीन नंतर मी. आता याच्यानंतर तुम्हाला खडकनाथची कोंबडी कुठं आहे आहे का नाही आपल्या फार्ममध्ये, जसं की तुम्ही बघू शकता तर एवढा तर फार्म आहेच आपला, त्याच्यामध्ये आता खडकनाथची कोंबडी बघायची आहे. हम्म? त्याच्यामध्ये बघा किती म्हणाल तरी ते हे ॲक्टिव्ह राहत नाही कोंबडी. ठीक आहे, सोनालीची कोंबडी आहे, ओळखलं तुम्ही ना, हे दोन किलोच्या वरती पीस आहे. आता याच्यानंतर मित्रांनो दुसरी खडकनाथची बघावं लागेल आपल्याला. एक बेरटची दाखवू का तुम्हाला मित्रांनो? बेरटची पण दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थांबा, मी व्हिडिओ अरे यार हे चुकले मित्रांनो, ते ते एक बेरडमध्ये होती कोंबडी. बेरटची जे म्हणतो आपण असील सावतमध्ये वगैरे म्हणतो त्याच्यामध्ये आहे ते कोंबडी. हा मी पकडून आण आणून दाखवतो तुम्हाला. एक तुम्हाला खडकनाथची कोंबडी दाखवायची इच्छा आहे माझी, जेणेकरून ह्या कोंबडी पकडता पकडता मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेअर करा. बघा मी कोंबडी बघून देतो आता. बघा त्याच्यामध्ये चारा आहे त्याच्या मला, त्याच्यात त्या एकदम जास्त ॲक्टिव्ह होईल बघा. तर आता तुम्हाला खडकनाथची कोंबडी बघा आता आपल्याला सापडली खडकनाथची कोंबडी. ठीक आहे, खडकनाथची कोंबडी सापडली. हे बघा मित्रांनो, ही आहे खडकनाथची कोंबडी. ठीक आहे, आता ही खडकनाथची कोंबडी. आता हिच्या पण तुम्हाला काही तारीफ सांगून देतो. बघा हिच्या पायापासून पायापासून मित्रांनो तर तोंडापर्यंत सर्व काळे, चोच वगैरे सर्व सर्व काळी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे पाय पण काळे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हिचं वेट जास्त आहे नाही, सध्या एक सव्वा किलोच्या आसपास आहे कोंबडीचं वजन आहे. हे पण आपल्या नॉर्मल कोंबडीसारखीच आहे, फक्त मित्रांनो आता गावरानीसारखी पोसली असल्यामुळे मित्रांनो हे थोडीशी ॲक्टिव्ह आहे. बघा हा व्हिडिओ फक्त कोंबड्याचा आहे, कोंबड्यासाठी मी एक व्हिडिओ बनवणार, कारण का ह्याच जातीचे आपल्याकडे कोंबडे पण अवेलेबल आहे. स सोनालीचा पण कोंबडा आहे, गावरानीचा कोंबडा आहे. आणि हे आता जसं की तुम्ही बघू शकता, हिला जर दाखवलं, हिला ओळखलं तुम्ही ना. आता मित्रांनो बेरटची कोंबडी सापडेल का बघा. मी आता तुम्हाला सर्व कंपॅरिझन करून दाखवतो. जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही शेवटपर्यंत कसं आहे हे सर्व व्हिडिओ तुम्ही ध्यानात ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व कोणती कोंबडी कशी ओळखायची हे तुम्हाला शेवटपर्यंत समजेल. तर मित्रांनो आता बघायचं आपल्याला, आता मित्रांनो बेरटची कोंबडी दाखवायची तुम्हाला. आता मी बेरटच्या कोंबडीसाठी काहीतरी आता चारा वगैरे टाकू बघू, आता आल्यावर मी दाखवतोच तुम्हाला. हो, हे गावरानी ओरिजिनल कोंबडी आहे. आता त्याच्यामध्ये अजून एक ॲक्टिव्ह कोंबडी दाखवली असते तुम्हाला मित्रांनो मी. आता बघा बेरटची कोंबडी झाली. बेरटची कोंबडी मित्रांनो याच्यामध्ये खूपसा कोंबड्या होत्या, त्याच्यामध्ये थांबा एक कोंबडी पकडून आणून दाखवतो तुम्हाला बेरटची मित्रांनो. तिला घ्यायला तिथे कोंबडी.
हे आहे बेरडची कोंबडी, सापडली आता. हे आता आपल्या फार्ममध्येच होती. हे बघा, ही आहे बेरडची कोंबडी. याच्या चेहऱ्यावरून तुम्ही सहज ओळखू शकता ही बेरडची कोंबडी आहे म्हणून. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, बेरडची कोंबडी पण ओळखू शकता तुम्ही, ओळखून घ्या बेरडची कोंबडी आहे म्हणून ते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला मी किती लक्षात घ्या, चार व्हेरायटी दाखवल्या कोंबड्यामध्ये. कोंबड्यामध्ये तुम्हाला चार व्हेरायटी दाखवल्या मित्रांनो मी. हम्म? चार व्हेरायटी म्हणजे कमी नाही होत मित्रांनो. आणि मित्रांनो आता व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल तर श- बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा आपल्या चॅनलला, कारण काय बघा असं चारा टाकत राहावं लागते तर लवकर आपला गावरानी कोंबडा सापडून जाईल. आता जरा खूप जास्त थकलो आपण ह्या चक्करमध्ये, ऐसा बहुत जास्त. चला मित्रांनो, धन्यवाद.